शेतीचे उद्योग चालू झाले आणि प्रत्येकजण आपापल्या शेतीत जाऊ लागलं, काम करू लागलं. आणि एक शेतकरी आपल्या पत्नीला म्हणतो की चाल आता आपण आता शेतामध्ये जाऊ, आपल्या मळ्यामध्ये जाऊ आणि आपल्या उद्योगाला सुरुवात करू. म्हणून गीत सादर करतो. <clears throat> शेतकरी आपल्या पत्नीला म्हणतो, केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी, चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी, चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात मळ्यामधी, चाल चाल चाल. कष्ट करू दोघ जण, पीक काढू या जोमान. कष्ट करू दोघ जण, पीक काढू या जोमान. बैलाची जोडी लाल मळ्यामधी, चाल चाल चाल. बैलाची जोडी लाल मळ्यामधी, चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी, चाल चाल चाल. काळी आई आमुची छान, घर भरील धनधान्यान. काळी आई आमची छान, घर भरील धनधान्यान. आनंदात जाईल साल मळ्यामधी, चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी, चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी, चाल चाल चाल. जिद्दीने लागू कामाला, आळा बसेल संसाराला. जिद्दीने लागू कामाला, आळा बसेल संसाराला. होईल भरपूर आपल्याला माल मळ्यामधी, चाल चाल चाल. होईल भरपूर आपल्याला माल मळ्यामधी, चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी, चाल चाल चाल. शेतकरी हा राजा मोठा, करतो अन्न धान्याचा साठा.
शेतकरी हा राजा मोठा, करतो अन्न धान्याचा साठा. गाणं मुगदलचं ध्यानी घ्याल मळ्यामधी चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी चाल चाल चाल. केली कामाला सुरुवात काल मळ्यामधी चाल चाल चाल.